हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. हो का आता बरं जम्पर शिवल्यात मी.
तिच्या हाताला लागले.
हो का
रक्त निघत होतं. मला काय कळत नव्हतं. तिला उचलावा म्हणून पुढं पळाला.
दिसतात का?
मी पळले पुढं, म्हणलं इज्जत माझी आली.
लय राडा भावा बहिणींना हो का मिशनीचा माझा. आता तिघी बहिणींचा चाललाय स्वयंपाक. चला तुम्हाला दाखवते. आता हो का मी झोपली ही होती, ही करून शिलाई माझी पाठण दुखायला लागली, त्याच्यामुळं येऊन जरा घडीवर आराम केला. मिशनीचा राडा आणि ही तर तिघी बहिणींचा स्वयंपाक.
ए मम्मी, शेवटची मी भाकर करू का?
बघा आता ह्या भाकरी आणि त्या गप्पा आणखीन लय चाललंय माझ्यात बरं का, गप्पा ठोकत ठोकत.
अगे एवढं केलं.
हो का पातीची भाजी, बाप नाही आला अजून त्यांचा. हो बघा तिघी बहिणींचा स्वयंपाक कसा चाललाय. हा हो का दिसतोय का?
ए शिवने, ही कर की नीट. ही काय निवदाला ठेवलंय काय?
माझी कंबर दुखायला लागली.
तुझी लागली पाच दुखाय.
एक करती भाकरी,
मग अशी वाकून वाकून.
तिच्याकडे दिल्या त्या भाकरी.
तिला लय पात ही वाटत होती.
हिला कांद्याची पात, ही कांद्याची पात करणार आहे आता मोठी. मी आता काय करते ह्यांची जरा ह्यांचा ही बघते काय म्हणतात स्वयंपाक, जरा मी आराम करते भाऊ बहिणीनं, माझी पाटच लय दुखायला लागली.
कर ना शिवने.
अरे अरे देवा देवा देवा, तुम्हाला दाखवते त्यांचा स्वयंपाक कस काय चाललाय ती. बघा कशा भाकरी चालल्यात. चला मारा आता गप्पा मगाच्या सारखे, लय मारीत होता मगाशी गप्पा छप्पा. होय
ए शिवने,
शिवन्या
अगं शिवने,
सुगरण.
मला भाकरी करायच्यात आजू.
बघितलं का बहिणी बहिणीचा कसा चाललाय स्वयंपाक.
आणि इकडं
अगं झालं की भाकरी.
मला करायच्यात अजून. दिना मम्मी सांग की ग, हात फीत चांगला नाही धुतला काय.
तेव्हा का ती बसली मधवी भाकरी करती तर बारकी आहे ना म्हणती मला करायची भाकर.
लय म्हणे.
शिवने, लाडायला नको येऊ लय.
अरे मम्मी, सांग की ग.
ए करू दे तिला एक भाकर.
अगं शेवटची दिन ना तिला, मला करायचंय भाकर.
ए शेवटची देईल ना.
शेवटचीच आहे.
शेवटची नाही, दोन भाकरी करायच्यात मला.
हो का असं भांडणं करून करू करू कोण स्वयंपाक करत होतं का लहानपणी सांगा बरं. ए गॅस कमी कर.
तिला वाटतंय की ती जाळ अजून शिकलीच नाही भाकर किती शिकली तर.
आ
कडणी नाही ना शिकली.
बाप तर गारट्या गुरट्याचा थंडी गारट्याचा हातपाय बोट वाकडी करून येतोय काय मग. हो का
इकडे ती पात नीट करू लाग ये.
नाही
पप्पा आला का बघ बरं. शिवण्या
काय म्हातारी झाली काय? कंबार दुखायला लागलं तुझं.
शिवण्या गाडीचा आवाज येतोय का? आ
नाही.
कंबार दुखतंय तिचं कंबार.
तो पापड खाऊ खाऊ तुला एक पेशल करते
कुणाचं कंबार दुखतंय?
शिवणीच.
ना.
शिवणीचं कंबार दुखायला काय म्हातारी झाली काय? आ
वाकू वाकू पाय दुखते.
आ वाकू वाकू पाठ दुखती.
भाकरी करा नाही वय दुखायचं.
भाकरी कराय काय पाठीत
करायच्या टायमाला करायची नाही भाकरी कालवण. आणि आताच लय चेवा आलाय तिला.
तर देते.
किचन वाटा साफ करा स्वयंपाक झाल्यावर,
ए लय कंटाळा आलाय.
नाही तर एकी एकीला तर धपकविलच मी.
किचन वाटा.
किचन किचन घर.
हा ती साफ करायची.
अयो अयो मी तर लय वैतागली भाऊ बहिणींनो, काय सांगू तुम्हाला.
ती वरच पापड खाल्ल्यावर खालचं कोण खाणार आहे?
बघा आता तुम्ही बहिणी बहिणींचा स्वयंपाक
शिवणे अगं नको ना खाऊ. लय हाणीन बरं का मी तुला.
तो का हाय का कशी भांडणं चालले ते हाय का?
तुला करते ना शेवट.
तो का शेवटन पहिलं लय चालल्यात भाकरींचं त्यांचं काय चाललंय काय नाही. मी झाले कॅमेरे मॅन आता.
तो
काढून खा.
किती भांडणं करचाल किती भांडणं करचाल. आ अगं साईडला घे भाकरी खाणार ने.
टोपल्यातच भाकर खाती या.
भांड्याचा काय संप झाला का?
चांगलंच पापड. तो एका भाकरीची मगाशी खात होती, सगळ्याच आता क- पापड काढत बसली ती.
काय?
उंदरावाने कुरतुडून ठेव सगळ्या भाकरी.
अगं सगळ्याच भाकरींच पापड काढायला लागली बघ ना.
ए एवढंच करते.
मगाशी एक खा खात होती ती, आता ठेवली आणि दुसरी काढत बसली या.
खालची घे ना शिवणी.
ए खाऊ दे, काय टोक लावलाय का तो एक?
मग सगळ्यात भाकरीचं काढत बसली ती.
ते सगळं काय एवढं.
म्हणजे
का ती तशीच करते अगं मम्मी, टोकती माणसाने भाकर घ्यायला लागली की.
चांगली दिसती ग बया, पोट फुगून मारशील माणसं तो स्वयंपाक केलास तर.
म्हणजे एक तर
काय येत?
मी करते चांगल्या भाकरी फुगूस तर.
हिने स्वयंपाक केला की भावा बहिणीनं टोक लावती, किती खायचं कोणी ती. बघा कसं आहे, म्हणजे फुगलं पाहिजे माणूस उपार्ट, अशी करते ती.
मला लय राग येतो कोण मी भाकरी करायला लागले आणि खात बसलं ना माझ्यासमोर,
तू कशी खात बसती दुसरं भाकरी करायला लागल्यावर?
मला लय राग येतो.
आ होय, दुसरी माणूस भाकरी करायला लागल्यावर तू कशी खात बसती? तवा नाही राग येत होय?
सगळं झाल्यावर ही खायचं तर मध्येच येऊन टोकायचं.
नाही नाही त्यांना नसल होय राग येत. आ
हा, मी काय चपात्या करायला लागले ना तर एक एक वर वर नेती.
<laughs>
<laughs> तिचं काय नसतं.
चांगली दिसती ग बया, बरी आहे ग राणी, बरी आहे. बाप चांगला का काढतोय गडी आता.
रोज नेतात कापून.
आता नेलंय ते हाताचं मोजे घालतय का नाही कोणास ठाव. अयो लय दमल्यावानी झाला गडे माझा पण जीव.
माझा पण जीव लय दमलाय.
<laughs> सगळ्याच जीव दमते तर. अरे देवा,
सगळं झालंय ते
का होईन बाई पात नीट आणि का होईन हिचं कालवण.
कुणाचं?
ह्याच तेव्हा मी झोपन जाऊन. अंगावर तीन लागले.
मला पण असं झालंय कधी मी मोकळी होईन.
बास कर ना भाकरी, काय एवढ्या कोण खाणार आहे? मी तर नाही जेवणार, मी कामानेच वैतागून दमून दमून गेली, मला जेवायचं
चांगलं दिसल्यावर येशील कवार बसाय बसतीन म्हणजे
नाही, मी खरंच नाही जेवणार.
कांद्याची पात करायची मम्मी.
कांद्याची पात उद्या सकाळ खाईन मी, आता नाही, माझी ताकदच नाही,
संपल्यावर.
तवर राहिली तर पाहिजे.
माझी ताकदच नाही अगं मला उठून बसून जेवण्याची सुद्धा, इतकी मी दमल्यावर झाले जीव माझा.
बर जाऊ दे.
जाऊ दे बायडा ते आणखीन एखाद्या बारीला पात कांद्याची पात तवा खा.
तू आम्हाला करते एखादी.
ए राहू दे, राहू दे, नको घालूच घट घाला ना तुझा आता.
मला करायचं.
राहू दे, उद्या फिंद्या कर.
मला मी रोज म्हणतो, पण मला कोण देत.
हा लय दन लावणार आहेस तू, करू नको चपाती.
बस आमच्या एवढ्या जर झाली ना, मग मम्मी म्हणली ना तुला भाकरी कर, म्हणजे मम्मी सांग आपल्याला काय.
हा, रोज म्हणते मला ते पीठ, मला ते पीठ म्हणतात उद्या उद्या म्हणून देतच नाही.
अगं त्यांची लग्न झाल्यावर तुलाच करायचे आहेत भाकरी, मला घालायचे ते करून.
पण करू जायचं.
पिलीच्या लग्नात किती बांगड्या भरणार?
हजार हजार
हा
काय माहित.
कोपरा पतोर नाही भरायच्या, दंडा पतोर भरायच्या.
दांडा परकर नाही हा दांडा पत्र येतोय.
हा आणि आपीच्या लग्नात किती भरणार?
तीनच वय.
चार बांगड्या.
तपल्या लग्नात किती भरणार? <laughs> मेहंदी कुठवर काढणार?
परत काढणार.
<laughs> बघितलं ना कितवर मेहंदी फिंदी काढायची ती.
गुलाबी साडी गुलाबी गुलाबी लाल.
आता मिशनी बसायची ताकदच नाही गडे माझी, राहिलीच नाही अंगात ताकद.
ती बाजू.
अगं ती एक नाही खाणार, तू काय एवढी हे करती या?
मला नाही खायचं आता.
काही माणसाच्या पोटात पोटात
हो, ही एक कुर्ताडून ठेवली आणि ती एक कुर्ताडून ठेवली.
कुरताडू दे, जाऊन दे.
तू खायची ती.
अगं तू बारक्या लेकराला सुद्धा समजून घे ना, कसं व्हायचं तुझ्या जिंदगीच.
हो खायची.
आ
अगं ती लय आगाव आहे, दोघींची तर लय भांडणं होत्यात नुसती हानत्यात एकमेकाला.
नाही तीच म्हणलं, ती लेकराला सुद्धा समजून घे ना, कसं व्हायचं हिच्या जिंदगीच.
हिला वाटतं की ही बारकीच आहे तिच्या एवढी.
हा
हिने हाणलं की ती लगेच चपाटा टाकणार तिकडं. गप सुद्धा बसत नाही ती. आणि मी वरडाय मध्ये अगं गप्पा गप्पा.
तू लय आगाऊ.
आगाव आहे. कट कर की पटक्यान. शिवने चल आपण चूल पेटू बाहेर.
कशाला चूल पेटवते आता?
शेक आहे
राहू दे.
का?
भात बी करतो.
अगं राहू दे बया, इथंच कर.
अगं हिच्या भाकरीच व्हायना तर रातभर चालूच होती भाकरी.
गारट्या गुरट्याची आता राहू दे, चूल पेटवायची.
बाहेर लय हवा चालू आहे.